दरम्यान घोसाळकरांच्या हत्येच्या घटनेनं राऊतांनी फडणवीसांवर निशाणा साधलाय. वर्षा बंगल्यात गुंडांबरोबर चाय पे चर्चा होते. गृहमंत्री फडणवीस कुठे आहेत? फडणवीस हे अकार्यक्षम गृहमंत्री आहेत. जनता तुमच्याकडे राजीनामा मागतेय, अशी मागणी राऊतांनी केली आहे.
चाय पे चर्चा. महाराष्ट्रातल्या बिघडलेल्या कायदा आणि सुव्यवस्थेवर चर्चा कोण करणार? चाय पे चर्चा कसली करताय? वर्षा बंगल्यावर मंत्रालयात गुंडांबरोबर चाय पे चर्चा होते, आपल्याला माहिती आहे का गृहमंत्री? तुम्ही अत्यंत अपयशी गृहमंत्री आहात, तुम्ही अकार्यक्षम गृहमंत्री आहात.
आमच्या विरोधी पक्षाची स्थिती अशी आहे, ही तर घटना गंभीरच आहे, पण अगदी एखाद्या गाडीखाली एखादा श्वान आला तरी ते गृहमंत्र्याची या ठिकाणी तसा राजीनामा मागतील. त्यामुळे या गंभीर घटनेकरता त्यांनी मागितला तर मला त्यात काही आश्चर्य वाटत नाही. मला असं वाटतं की या सगळ्या घटनेचं राजकारण ते करू इच्छित आहेत.